उद्धव मी तुमच्यावरती लादलेलं नाही. महाबळेश्वरच्या त्या शिबिरामध्ये राजने हा केला, ठराव केला, पुढे केला. हे मनोज जोशी वगैरे इथे बसले, विचारा. आणि संमत झाला तो. मी तिथे नव्हतो त्यावेळेला. मी यानंतर म्हटलं भाषणं झाली की मला बोलवा. मला निरोप आले, भाषणं झालेली, आपण या. आल्यानंतर हा इथं फुलांचा वगैरे ढीग पडलेला, हारबीर वगैरे. म्हटलं काय प्रकार आहे, काय आहे तुम्हाला माहीत नाही? म्हटलं काय, मी तर आत्ताच आलो आहे. म्हणे उद्धव साहेब म्हणे शिवसेनेचे कार्यप्रमुख कार्याध्यक्ष झाले. म्हटलं कोणी केले? आणि राजसाहेबांनी म्हणे तो हा केला, ठराव मांडला आणि तो ठराव सर्वानुमतेच संमत झाला. महाराष्ट्रात तर सगळे आले होते. आपल्यापैकी इथे असतील कोणी, सांगा खरं आहे की नाही. संमत झाला. मग मला मी चिडलो त्यावेळेला. म्हटलं मी नसताना हे धंदे कोणी केले? माझ्या शिव माझ्या शिवसेनेमध्ये शिवशाही आहे, लोकशाही नाही. भिकार येऊ देणार नाही. निर्णय तिथल्या तिथे आणि खम मजबूतीनं, घुमजाव नाही. तुम्ही सांगा ना, जे जे मी तुमच्याशी बोलत आलो त्याच्यामध्ये कधी घुमजाव दिसला तुम्हाला? नेत्यांनी सांगावं, नेत्यांनी सांगावं. हम्म?
राजने केली खरं तर घाण, तो काय करणार घरातच घाण, तो काय करणार नवनिर्माण.
हम्म?
राजने केली घरातच घाण, तो काय करणार नवनिर्माण.
हम्म. जाऊ द्या हो, त्यांनीच निस्तर आहे ना ती घाण, आपल्याला काय करायचंय? आपण आपले झाडू पुरवू त्यांना घाण साफ करायला. बरं असू द्या. प्रश्न असा येतो, हे सगळं झाल्यानंतर मी त्यांना तडकून बोललो, उठ उभं उभा राहून सांगितलं. म्हटलं हा जो प्रकार झाला आहे मला मुळीच मान्य नाही. कुठच्याही दबावाखाली किंवा कोणी तुम्हाला सांगितलं म्हणून गटबाजी नाही, चमचेगिरी नाही, वशिलेबाजी नाही. तुम्ही केलं का हे तुम्हाला आवडले का, पसंत आहे का? नसेल तर कुठच्याही दबावाखाली येऊ नका, मला सांगा. नियुक्ती उद्धवची मी आत्ता रद्द करतो. बोललो की नाही मनोपण? डाके आहेत, सगळे आहेत, बघा विचारा त्यांना, नलवडे आहेत, रद्द करतो. तर सगळ्यांनी हातवर सांगितलं, नाही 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 आम्ही हे केलं. ठीक आहे, अजूनही सांगू शकता. आणि पण मात्र एकच निक्षून सांगू इच्छितो आपल्याला की पुन्हा हा असला प्रकार माझ्या अपरोक्ष झालेला मी सहन करणार नाही, मला तो आवडलेला नाही, पुन्हा अशी नेमणूक मी पसंत करणार नाही. सरळ सांगितलं त्यांना मी.
मग आता या आदित्य म्हणजे घराणेशाहीचा आरोप जो होतोय आमच्यावर, शिवसेनेत घराणेशाही कधी मी येऊ देणार नाही आणि येता कामा नये. राहुल गांधीच्या बाबतीत जी तयारी चालली पंतप्रधान बनवण्याची, मग त्यांनी एक स्टेटमेंट करायचं की मला मुळीच इच्छा नाही, इच्छा आहे चालेल, असं असं करते आणि परत आपलं नवीन चढवतंय. ज्या वेळेला आदित्य तो झेवियरमध्ये आहे, बरोबर ना? हा नाही नाही होता रे, पण झेवियर ना, नाही नाही कॉलेज चुकता का नाही, नाही तसं चुकून झारापकर कॉलेज यायचं. झेवियर कॉलेजमध्ये होता त्यावेळेला, झाला पास झाला. त्यावेळेला प्राध्यापकांनी संप केला आणि परीक्षा तोंडावर, विद्यार्थ्यांचं नुकसान. विद्यार्थी सगळे एकत्र आले संपूर्ण, त्यांना म्हणे काय करायचं, म्हणजे आपण मग राज्यपालाला जाऊन भेटू. कोण होता तो राज्यपाल? वीर नावाचं काय होता तो? जमीर, जमीर नावाचा होता. बरं, सगळे म्हणे म्हणजे राज ठाकरे तुम्हीच हे, आपले तुम्ही आदित्य ठाकरे तुम्हीच हे करा, जमीर या राज्यपालांना भेटूया. गेले, कोणालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही, उद्धवलाही माहीत नाही. आणि त्यांनी सांगितलं असं असं आहे, काय करायचं, आम्ही आमचं सगळं वर्ष फुकट जात आहे. लगेच त्यांनी हुकूम दिले, संप मागे घ्या. संप मागे घेतल्यानंतर त्याच विद्यार्थ्यांनी ठरवलं की तुम्हीच आमचं नेतृत्व करा. त्यांनी नेतृत्व केलं, उभं केलं आदित्यचं. आणि शिवाजी पार्कच्या सभेवरती, शिवतीर्थावरती सभा असताना तीच त्या पोरानेच माझ्यासमोर ह्यावर आदित्याला आणला आणि तलवार दिली. मी तलवार कर म्हटलं काय, म्हटलं आम्ही अमुक अमुक असं केलं आणि राज यांना आदित्याला आम्ही हे केलं, नेता केलं. मग आदित्याला मी ती तलवार दिली, नेता झाला. ही घराणी मी नेमलेली नाही, ही घराणेशाही होऊ शकत नाही. तुमच्यावरती लागला नाही, नेमला नाही, तो आपणहून उभा राहिलाय. मग काय द्यायला दम मारू, खाली बस, असं करायचं नाही. लोक काय म्हणतील, घराणेशाही.